काय सांगाल पाटील, आज तुम्ही कुटुंबियांची भेट घेतली, मुख्यमंत्र्यांची सुद्धा संवाद तुम्ही कुटुंबाचा करून दिलेला आहे. काय नेमकी चर्चा झाली, कशा पद्धतीने आता पुढची दिशा असणार आहे?
संपदाताई मुंडेला 100% न्याय मिळणार. सगळं राज्य त्यांच्या पाठीशी आहे. एकही आरोपी त्याच्यामधून सुटणार नाहीये. कुटुंबाचं म्हणणं होतं की SIT नियुक्त होणं गरजेचं आहे. आपण मुख्यमंत्री साहेबांच्या ओएसडींना फोन लावून SIT तातडीनं नियुक्त करायचं सांगितलंय. त्यांनी सांगितलंय की आम्ही ती ऑर्डर केली, परंतु अधिकारी राहिले. त्यांना सांगितलं आज आणि उद्या तुम्ही ते अधिकारी पूर्ण घेऊन लगेच गठीत करून टाका, हे सांगितलं. त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही आज उद्या 2 दिवसाच्या आत SITची समिती सगळी गठीत करतो. तोही शब्द कुटुंबियांना दिलाय. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या ओएसडी साहेबाशी ते सविस्तर बोलणं झालं. माननीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी चर्चा झाली. ती शिंदे साहेब पण आता कुटुंबियांशी बोलले, कुटुंबियांच्या पाठीशी आहेत, त्यांनी ठामपणानं सांगितलं. गृहराज्यमंत्री आपले शिंदे साहेब, आपले कदम साहेब, योगेशजी कदम साहेब यांच्याशी त्या संदर्भात बोलणं झालं. आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः याच्यामध्ये ते स्वतः ऍक्टिव्ह आहे मुख्यमंत्री, त्याच्यामुळं या संपदाताईच्या प्रकरणाला 100% न्याय मिळणार. आम्ही सुद्धा सगळे या कुटुंबियाच्या सोबत आहेत, त्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. आता प्रकाशदादा सुद्धा इथं होते, सरकार पक्षाच्या वतीनं माजी मंत्री प्रकाशदादा सोळंके साहेब सुद्धा इथं उपस्थित होते.
दादा, तुम्ही आता भेट घेतली, तुम्ही कुटुंबाशी सांत्वन भेट केली, चर्चा देखील केली, मात्र ह्या प्रकरणाला जे आहे ते वेगळं वळण देखील षडयंत्र सुरू झालेलं आहे.
नाही नाही, ते वेगळं वळण आपण लावू देणार नाही. ही चिखलफेक राजकारणात राजकारण उतरलं की होतीच, प्रकरण वेगळं न्यायचं तिसरीकडंच, हे काम केलं जातं. असं कधी होणार नाही. तिथं चालवायचं आहे का इकडं घ्यायचं आहे का, तिथं काय असलं तर काय प्रॉब्लेम नाही, कुठं राहिलं तर काय प्रॉब्लेम नाही. आपण निष्ठेने लढाई लढलं ना, कुठं मॅटर राहिलं तर काय फरक नाही पडत.
आता सगळे राजकारणी येऊन गेले, प्रत्येक राजकारणी येऊन शब्द देऊन जातो असं कुटुंबियांचं सुद्धा मत आहे. काही महिला होत्या, त्यांचं म्हणाल प्रत्येक जण येतो, सांत्वन करतो, मात्र आतापर्यंत आम्हाला काहीच हाती लागलेलं नाही. पुढे कशा पद्धतीने तुम्ही यामध्ये लक्ष द्याल?
नाही, मी आजच घातलं. कोण ताई बोलल्यात तुम्हाला मला नाही माहिती, राजकारणी काय बोलून गेले हे मलाही माहित नाही. आणि राजकारणाचं कामच ते असतं, आले शब्द दे, आश्वासन दे, निघून जाय. मी त्यांनी सांगितलेल्या 4 मागण्यातल्या 3 मागण्यापर्यंत त्यांना लगेच नेले. वाटलं ते कुटुंबाला बोलून घ्या माझ्यासमोर, लगेच नेले. SIT घोषित झाली का नाही झाली ही ताळमेळच होता, ते क्लिअर करून दिलं. मुख्यमंत्री साहेबांच्या ओएसडी कुटुंबाशी बोलले, त्यांनी सांगितले, घोषित केले. म्हणत असले तुम्ही तर आम्ही लगेच गठीत करतो, परंतु थोडं आणखीन कुटुंबाला काय बोलायचं होतं त्यांच्याशी, म्हणून ते थांबलं. उद्या किंवा परवाच्याला तेही गठीत होऊन जाईल. महिला IPS अधिकारी त्याच्यात येतील. कुटुंबाचं काय काय म्हणणं आहे यासाठी ते पण ऐकून घेतलं जाईल. एक हे म्हणणं होतं त्यांचं.
तेही क्लिअर केलं. शिंदे साहेबांचं त्यांचंही बोलणं करून दिलं. ते सरकारी नोकरीमध्ये त्यांच्यातला एक मुलगा त्यांच्या कुटुंबातला आता आधार गरजेचा, एकदम गरीब कुटुंब आहे ते. त्यांचे जे सांगितले होते, मी आता सगळेच मीडिया समोर बांधवासमोर नाही सांगत, त्यांचे जे चार विषय माझ्याकडे होते त्यातले जवळपास तीन संपवले. म्हणजे काय, इथं येऊन कोणताही यांना म्हणत होते की येते शब्द देते, मी राजकारणी नाही, मी लगेच इथंच रिझल्ट, अर्धा तर रिझल्ट त्यांना इथंच दिला.
पाटील, एक प्रश्न असा आहे.
एसपीच्या बाबतीत काय सांगाल?
कोणी
जोशी SP Satara.
ज्यांनी लाठीचार्ज आंतरवालीमध्ये केला, ते ज्या वेळेला तिथे एसपी होते, तेच एसपी तिथे आहेत आणि म्हणून त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांना वाचवण्याचा त्यांचा प्रयत्न.
नाही, मला ते मॅटर मी त्यांना खेटायला पक्का आहे, त्यामुळे ते मॅटर मला ह्या मॅटरशी नाही जोडायचं.
पाटील, एक प्रश्न आहे.
धन्यवाद.